या ठिकाणी कालकथित शेजवळ बाबांना गायन रूपी अशी श्रद्धांजली वाहण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. अगदी एक दोन ते तीन गीतं या ठिकाणी होतील आणि पुढील कार्यक्रम आपले गुरुवर्य भंतेजी यांच्या हस्ते या ठिकाणी विधी संपन्न होईल. म्हणून या शेजूळ परिवाराने आम्हाला या ठिकाणी बाबाच्या जीवनावर गीत गाण्याची संधी दिली. म्हणून ज्याप्रमाणे सर्व गायकांच्या गळ्यातले कंठमणी असे वामनदादा कर्डक सदैव सांगत असतात की एक सर्वजण म्हणत असतात की 10 भाषणापेक्षा एक गीत बरं. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा कालकथित बाबांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली. कोपी कोपी सोडून साऱ्या माळा लोळी उन्हाळा, माळा लोळी उन्हाळा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
आणि कोपी कोपी सोडून साऱ्या माळा लोळी उन्हाळा, कोपी कोपी सोडून साऱ्या माळा लोळी उन्हाळा, मी वादळ वारा, मी वादळ वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी,
मी ज्योतिबाची वाणी, मी ज्योतिबाची गाणी,
मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी,
मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी,
आणि मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा,
मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा,
मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा,
मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा बेटा.
आणि विषमतेला थारा जिथे जातो माझा वारा, विषमतेला थारा जिथे जातो माझा वारा. मी वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी जातो,
मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी जातो,
मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी जातो,
मी वामनवाणी जातो, मी वामनवाणी जातो.
आणि जातो तिथं पेरीत जातो, जातो तिथं पेरीत जातो, तिने पिल्यांना चारा, जातो तिथं पेरीत जातो, तिने पिल्यांना चारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
आणि गोपी गोपी सोडून साऱ्या माया लोळीवणारा,
गोपी गोपी सोडून साऱ्या माया लोळीवणारा.
मी वादळ वारा, मी वादळ वारा,
मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.